शुभविवाह या मालिकेच्या चार मार्चच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे आपल्या बाळाला त्याच्या नुसत्या रडण्याच्या आवाजावरून भूमीने ओळखलेलं आहे. हो, स्वप्नात नाही तर सत्यात भूमीचं बाळ भूमीच्या जवळ येणार आहे आणि ते एका गोष्टीमुळे, पारितोष, जो पारितोष आकाशचा आणि आकाशच्या कलिग आहे, ज्याच्याकडे आता इकडे भूमी काम करत असते, त्या पारितोषच्या बायकोचं बाळ गेल्यामुळे तो बरेच दिवस बाळ दत्तक घेण्याचा विचार करत असतो आणि तेच भूमीचं बाळ योगायोगात पारितोषकडे येतं आणि त्याच बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकून झटक्यात भूमी हे माझं बाळ आहे म्हणून ओळखते. आणि शिवशंभूच्या कृपे आता ज्या वेळेला पालखी चालू असते त्याच वेळेला भूमीसमोर भूमीचं बाळ कसं आलंय, भूमीने या बाळाला कसं ओळखलंय आणि पारितोषने भूमीची मदत या सगळ्यामध्ये कशी केले, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. देवाचा चमत्कार, देवाची लीला अगाध असते. भूमीपर्यंत बाळ कसं पोचलंय आणि स्वप्नात नाही तर सत्यात पोचलं. सगळेजण महाजन कुटुंब उदासपणे आता कॉरिडॉरमध्ये हॉस्पिटलच्या बसलेलं असतं आणि आकाशला खूप वाईट वाटत असतं, काम आमच्यासोबत असं देवाने केलं, म्हणजे आपल्या स्वतःचा जीव गमावून भूमी जर का बाळाला या जगामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करत होती तरी सुद्धा देवाला तिचं हे वागणं पटलं नाही, देवाने तिची हाक ऐकली नाही, का असं भूमीच्या सोबत होतंय असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये खूपच उदास असतो. पण तितक्यात धावत पळत नर्स येते. आकाश सर लवकर चला, लवकर चला भूमी मॅडम. यावरती आकाश म्हणतो काय झालं भूमीला, भूमीची तब्येत ठीक आहे ना, स्टेबल आहे ना ती? यावरती त्या म्हणतात चला तुम्ही लवकर चला. नर्स आता घाई करायला लागते आणि आकाशला लवकरात लवकर आता वॉर्डमध्ये घेऊन जात असते. जाईपर्यंत आकाशला कळतच नाही की भूमीच्या सोबत नक्की काय झालंय आणि तो घाबरा घुबरा होऊन आता त्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती पाहतो तर काय, भूमीने एका उशीला घेतलेलं असतं आणि ती उशीलाच बाळ समजून सांगत असते, अरे बाळा किती गोड दिसतं माझं बाळ आणि हे बघ तुला भेटायला बाबा आलेत आणि खरं सांगू का तर बाबांना मुलगीच हवी होती आणि त्यामुळे तू मुलगीच या घरामध्ये आलेली आहेस, खरंच बाबांना तुझं इतकं कौतुक वाटतंय ना, असं म्हणत भूमी आता बाळाला घेते. आकाश आकाश बघितलंस का तू आपल्या बाळाला, आपलं बाळ किती गोड गोंडस दिसत आहे, तू आपल्या बाळाकडे बघतोयस तरी का, अरे मी किती वेळ तुझी वाट पाहते आहे असं म्हणत भूमी आता वेड्यासारखं बडबडायला लागते. आकाशला काही क्षण काहीच गोष्टी कळत नाहीत की नक्की हे काय घडतंय, भूमी असं का बोलतीये, का वेड्यासारखं वागतीये, आकाशला बराच वेळ कळत नाही. आणि आता तोपर्यंत इकडे भूमी सांगायला लागते, बघितलंस का बाळा, एकटे बाबा नाही आलेत, तुला भेटायला पणजी आजी आलेली आहे. पणजी आजी सोबत कोण आले बघ, मनुमावशी आलेली आहे. मनुमावशी लहानपणी जशी खट्याळ होती तशीच तू बाळा खट्याळ होणार का? आकाश बघ बघ आपल्याला मुलगी झाले, म्हणजे ना खरं सांगायचं तर मला मुलगा हवा होता तुझ्यासारखा, पण या सगळ्यामध्ये तुझ्यासारखी मुलगी झाली तरीसुद्धा मी खूप खुश आहे. आजी असं म्हणतात ना की मुलगी असावी पितृमुखी आणि मुलगा असावा मातृमुखी तरच ते सुखी राहतात. बघ आकाश, आपली मुलगी तुझ्यासारखी दिसते, त्यामुळे ही खूप सुखी राहणार. आजी बरोबर बोलतेय ना मी, असं म्हणत भूमी आता वेड्यासारखं बरळत असते आणि इकडे आकाशला जबरदस्त धक्का बसतो. आकाश डॉक्टरांना म्हणतो, काय चाललंय हे सगळं, म्हणजे या सगळ्यामध्ये भूमीची अवस्था का अशी झाली? यावरती डॉक्टर म्हणतात, आम्हाला सुद्धा काहीच कळायला मार्ग नाहीये. म्हणजे ना खऱ्या अर्थाने भूमीची ही अवस्था कशामुळे झाले हे आता आपण सांगू शकतो. म्हणजे भूमीला मानसिक धक्का सहनच नाही झाला, तिचं बाळ तिच्या सोबत नाहीये ही गोष्ट ज्या वेळेला तिच्या समोर अजूनही हे झालेली नाहीये म्हणून तिला ह्या सगळ्यामध्ये खूप मोठा धक्का बसलाय. पण मला असं वाटतंय की या धक्क्यातून सावरण्यासाठी खरं बाळ असेल तरच ती सावरू शकते, असं म्हणत मग मात्र डॉक्टर आता जे काही सत्य आहे ते सत्य बरोबररित्या आकाशला सांगतात आणि आता भूमीची कंडिशन बघून आकाशला जबरदस्त धक्काच बसलेला असतो. कशा पद्धतीने या सगळ्यामधून भूमीला बाहेर काढायचं त्याला काहीच कळत नसतं. आणि भूमी मात्र आजी, पणजी आजी घे ना बाळाला जवळ घे, म्हणजे बाळाला किती आनंद होईल असं म्हणत ती आता पणजी आजीला बाळाला घ्यायला सांगते. त्यावरती आकाश म्हणतो, नको भूमी, कसं आहे बाळाच्या वजनाने आजीचा हात दुखू शकतो. यावरती भूमी म्हणते, काय बोलतोयस तू आकाश? आजी सांगा बरं ह्याला, तुमच्या पंतीचं तुम्हाला कधीतरी ओझं होईल का? आकाश वेड्यासारखं काय बडबडतोयस असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आजी घ्या ना बाळाला असं म्हणत भूमी उगाचच हट्टाला पेटते. यावरती आकाश म्हणतो, अगं भूमी नको, उगाचच तू हे सगळे काही करू नकोस, काही होणार नाहीये. यावरती भूमी सांगते, असं काय करतोयस आकाश, तू वेड्यासारखं करतोयस, अरे माझं बाळ आहे ना हे, याचं ओझं कसं होईल? आणि आजी तुम्ही म्हटला होतात ना की तुम्ही नात झाली की सोन्याची फुलं उधळणार, तर आता तुम्हाला पंटी झाले पंटी, तुम्ही सोन्याची फुलं उधळायला घ्या. सगळं सगळं स्वागताची तयारी केली ना सागर संगीत, आणि हे काय मी एकटीच का बडबडते आहे, तुम्ही कुणीच काही का बोलत नाहीयेत असं म्हणत भूमी आता वेड्यासारखी बडबड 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 करत असते आणि आकाशला हे काही सहन होत नसतं. आकाश भूमीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की हे बाळ नाहीये, ही उशी आहे. भूमी तू जितक्या लवकर स्वतःला सावरशील तितक्या लवकर तुला आता समजेल की ही बाळ नाहीये, ही उशी आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र भूमी इकडे आकाशला म्हणते, तू घे ना बाळाला, थोडा वेळ घे ना बाळाला, आपल्या बाळाला किती छान वाटेल. तुला सांगू का, या बाळाचे मुलीचे माझ्या डोळे आहेत ना हे माझ्यासारखे आहेत, पण चेहरा चेहरा मात्र अगदी तुझ्यासारखा आहे आणि मान बघ ना, मान किती उलुशी मान आहे आणि या सगळ्यामध्ये इवलुशा मानेवरती तीन तीळ आहेत. म्हणजे देवाने आता तुझी इच्छा पूर्ण केली तुला मुलगी देऊन आणि माझी इच्छा पूर्ण केली मानेवरती हे असे तीन तीळ देऊन. माझी खूप इच्छा होती हा की मानेवरती तीन तीळ असावे. असं म्हणत भूमी आता उशीलाच बाळ इमॅजिन करून सगळं सगळं बोलत असते. आकाश घे ना, अरे तू आपल्या मुलीला घेतलंच नाहीयेस, आकाश घे ना, आपण एक काम करूया, आपण एक बाळासोबत सेल्फी काढूया आणि ज्या वेळेला बाळ मोठं होईल ना तेव्हा त्याला पहिल्या दिवसाची सेल्फी आपण दाखवायची आहे. बाळाला आपण पहिल्या दिवसाची काय, पहिल्या तासाचीच त्याची सेल्फी आपण त्याला दाखवणार आहोत. म्हणजे म्हणजे आपलं बाळ ज्या वेळेला या मोठं होईल तेव्हा ते बघेल की मी पहिल्या तासामध्ये कसा दिसायचो. ये ना आकाश ये, असं म्हणत ती आकाशसोबत सेल्फी काढायला लागते. आकाशला काय बोलावं काय करावं कळत नसतं. सेल्फी काढून झाल्यावर ती भूमी म्हणते, बघितलंस फोनकडे कसं टकमका बघतोय आपलं बाळ. म्हणजे त्या आत्ताची जनरेशन आहे ना, ही जनरेशन इतकी वास्ट आहे ना की जन्मल्यापासूनच त्यांना या सगळ्यामध्ये फोन, मोबाईल या गोष्टी कळत असतात. कमाल आहे ना आकाश, असं म्हणत भूमी आता या सगळ्यामध्ये खूप काही बोलत असते, वेड्यासारखी बडबडत असते. आणि आता आकाश घे ना, आणि ती नर्सला म्हणते, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की बाळासाठी दुपटी घेऊन या, कुठे आहेत दुपटी? मी तुम्हाला कधीपासून सांगते दुपटी आणा दुपटी आणा, पण तुम्ही काही दुपटी आणत नाहीयेत. अहो सारखी दुपटी बदलायला लागतायत, तुम्हाला कळतंय का? बाळसारखी दुपटी बदलते आणि या सगळ्यामध्ये तुम्ही मात्र आता इथे निवांत बसलेले आहात. ते काही नाही, बाळाला दुपट्यांसाठी तुम्ही ताबडतोब घेऊन या. असं म्हटल्यावरती आता इकडे नर्स बोलायला लागते, हो मॅडम आणते मी दुपटे. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा फोटोला हार घालत असते अभिजितच्या आणि ती सांगत असते, त्या भूमीच्या कडून मी बाळ हिसकावून घेतले आणि कुठेतरी तुमच्या मरणाला थोडाफार तरी मी न्याय मिळवून दिलेला आहे. हा पण पूर्ण माझं काम अजूनही झालेलं नाहीये. या सगळ्यामध्ये मी जोपर्यंत भूमीची तीळ तीळ तुटून अवस्था करत नाहीये ना तोपर्यंत माझा बदला पूर्ण होणार नाहीये. ही फक्त सुरुवात आहे. ही सुरुवात झाल्यानंतर याचा शेवट कसा होईल ना आणि भूमीला पावलो पावली मरण यात्रा कशा भोगायला लागतील ना ते भूमीला समजेल. असं म्हण इकडे आता पौर्णिमा बरोबर बदला घेण्याचं काम करत असताना नीलांबरी तिकडे येते. नीलांबरी म्हणते, अगं पुन्नो काय बोलतेस तू? म्हणजे अगं ह्या भूमीला आत्ता ह्या ज्या यातना आहेत ना याच यातना या सगळ्यामध्ये पुरेशा आहेत, अजून काय यातना देणार आहेस? असं म्हटल्यावरती आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा या यातना तिला पुरेशा नाहीयेत. तिला या सगळ्यामध्ये मी आता कितीही हे झालं तरी सोडणार नाहीये. तिला यापेक्षा जास्त यातना द्यायला लागतील, कारण माझा अभिजित या सगळ्यामध्ये गेलाय, तर मी इतकी या सगळ्यामध्ये हे झालेली आहे, तिला सुद्धा याच्यापेक्षा जास्त यातना देईन तेव्हाच माझं दुःख कमी होईल. असं म्हणत मग मात्र आता इकडे ती बोलत असते आणि आता काय अजून तू करणार आहेस जेणेकरून भूमीला त्रास होईल असं ज्या वेळेला इकडे आता निलांबरी विचारते त्यावेळेला ती सांगायला लागते, तू बघच मी काय करते ते. मी या सगळ्यामध्ये जोपर्यंत भूमीला तिळतिळ मारत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही असं म्हणत तिच्या डोक्यात अजूनही भूमीला त्रास देण्याच्या गोष्टी या असतातच. आणि या सगळ्यामध्ये आता निलांबरीला कळतच नाही की नक्की हिचं काय करायचं आणि हिच्या डोक्यात काय चाललंय. भूमीचा इकडे वेडेपणा काही संपता संपत नसतो आणि त्यावरती आकाश तिला आता सांगायला लागतो, भूमी माझं ऐक, तू माझ्याकडे बघ, मघापासून मी तुझं ऐकलं की नाही, आता तुला माझं ऐकणं भाग आहे. यावरती भूमी म्हणते, काय झालं आकाश, आता तू काय बोलणार आहेस? यावरती आकाश सांगायला लागतो, हे बघ भूमी, काहीही झालं तरी सुद्धा तुला आता समजलं पाहिजे की हे बाळ नाहीये. तू बाळ म्हणून जी गोष्ट हातामध्ये घेतलेस ना ते बाळ नाही आणि ते फक्त आणि फक्त उशी आहे. ती उशी समजून तू जे काही करतेस ना तो वेडेपणा थांबव. मग भूमी चिडते, आजी अहो सांगा ना ह्याला, काय हा वेड्यासारखा बडबडतोय, हे बाळ आहे माझं बाळ, उशी वगैरे काही नाहीये, आजी तुम्ही समजवा ह्याला, आकाश वेडेपणा करू नकोस. यावरती आकाश म्हणतो, भूमी तू झोप, ह्या बाळाला ठेव बाजूला. यावरती भूमी चिडते, आकाश तू काय बोलतोयस? यावरती आजी म्हणते, बाळा आकाश बरोबर बोलतोय. यावरती भूमी म्हणते, मानसी तू सांग ना आकाशला, असं काय करतोय? आत्या तुम्ही सांगा ना आकाशला, वेड्यासारखं काय बडबडतोय, हे माझं बाळ आहे आणि माझं बाळ माझ्यापासून कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्यावरती आजी म्हणते, भूमी बाळा अगं तू खूप वेडेपणा करती आहेस, ते बाळ नाही ते उशी आहे, तुझं बाळ गेलंय. यावरती मानसी म्हणते, हो ताई, भाऊजी जे सांगतायत ते आता बरोबर आहे आणि या सगळ्यामध्ये तू वेड्यासारखं करू नकोस, ती उशी आहे. असं म्हटल्यावरती भूमी सगळ्यांवरती चिडते आणि आता या सगळ्यामध्ये भूमी बडबडायला लागते, नाही नाही मी अजिबात माझ्या बाळमध्ये अजिबात माझ्या बाळाला सोडणार नाहीये. आकाश काय करतोयस तू? आजी ती उशी काढून घेण्याचा प्रयत्न करते आणि त्याच वेळेला भूमी चिडते. आकाश पण रागवतो, तो तिकडून बाहेर निघून जातो. आणि आता भूमी म्हणते, काय झालंय आकाशला, तो इतका का चिडलाय, त्याला काही मला कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये त्याला आता काय झालंय. आजी म्हणते, भूमी तू त्याचं म्हणणं ऐकून घे, त्याला समजून घे, तो काय जे सांगतोय ते कळत नाहीये का तुला? पण भूमीला खरंच काही कळत नसतं, तिची मानसिक अवस्था आता बिकट झालेली असते. पण त्याच वेळेला तिचं बाळ तिच्याकडे परत येणार असतं, नियती खूप मोठा जुगाड करणार असते. तोपर्यंत आकाश बाहेर येतो आणि रडत बसतो. आकाशला कळत नसतं की या सगळ्यामध्ये आपण कशा पद्धतीने रिॲक्ट व्हायचं आहे. त्याला खूप वाईट वाटतं. भूमी म्हणते, आजी तुम्ही मला नका सावरू, तुम्ही आकाशला सावरा, आकाशला या सगळ्यामध्ये काय झालंय कळतच नाहीये असं म्हणत मग मात्र सगळेजण आकाशकडे येतात. रागिणी येते आणि आकाश बाळा मला माहिती आहे तुझ्या मनावरती किती आघात झालेला आहे तो, तुला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत आहे ही गोष्ट मला दिसते, पण कसं आहे भूमीची सुद्धा अवस्था आपण समजून घेतली पाहिजे ना, तिला सुद्धा या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असेल रे.
ज्या बाळाला तिने सात महिने आपल्या पोटात ठेवलं आणि तेच बाळ या सगळ्यामध्ये जर का अचानकपणे गेलं, स्वतःच्या जीवावरती खेळून तिने बाळाला या जगात आणण्याचा निर्णय घेतला होता आणि तेच बाळ जर का गेलं तर तिला वाईट वाटणं साहजिक आहे ना. तू तिला तरी समजून घे. आकाश म्हणतो, आत्या मी तिला समजून घेईन, पण मला तिची काळजी वाटते. ती ज्या प्रकारे वागत आहे, तिचं मानसिक संतुलन जर हे झालं तर मी काय करू? माझ्या बाळाला तर मी ऑलरेडी गमावलेलं आहे. अजून भूमीच्या बाबतीत जर का काही झालं तर मी नाही सहन करू शकत आत्या, असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये आत्याला आपल्या मनाची अवस्था समजावून सांगत असतो आणि आत्या त्याला सांगत असते, बाळा तुला धीट व्हायला पाहिजे. आता भूमीचा तोल गेलेला आहे तर तुला सावरायला पाहिजे. ज्या वेळेला तुझा तोल जात होता किंवा तुला काही आठवत नव्हतं त्यावेळेला तिने तुझी साथ दिली ना, तशीच साथ तुला आता तिची द्यायला पाहिजे आणि खंबीरपणे तिच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. आकाश म्हणतो, नाही आत्या, मी भूमीला या अवस्थेमध्ये पाहू शकत नाही. भूमी पार कोलमडून गेलेली आहे आणि तिच्या या अवस्थेमध्ये मला आता खरंच अजिबात हे बघायला होत नाहीये. काय अवस्था झाली, बाळाच्या जाण्याचं दुःख करू की भूमीच्या या अवस्थेचं दुःख करू, मला खरंच कळत नाही. रागिणी सांगते, बाळा तुला स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. काही झालं तरी तू आता स्ट्रॉंगली उभा राहा, भूमीच्या पाठीशी उभा राहा, तिला या सगळ्यामध्ये आधार दे, असं म्हणत रागिणी आकाशला समजवत असते. त्यावेळेला आकाश म्हणतो, नाही आत्या, मी पूर्णपणे कोलमडलोय. तोपर्यंत आजी येते आणि आकाश बरोबर बोलते, रागिणी तुला स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. भूमीला या अवस्थेतून जर बाहेर काढायचं असेल तर तुला स्ट्रॉंगली उभं राहायला पाहिजे. आकाश म्हणतो, आजी आम्ही कुणाचं काय वाईट केलं होतं ग? आम्ही या सगळ्यामध्ये कुणालाही काय त्रास दिला होता की ज्याच्यामुळे आज या घरामध्ये हे असं दुःख पाहायला मिळते? मी आणि भूमी बाळाची किती क्षण वाट पाहत होतो आणि स्वतःचा जीव धोक्यात घालणाऱ्या आईला आपल्या बाळाला भेटण्याचा अधिकार नाहीये का? का केलं देवाने हे असं? का जन्मताच माझ्या बाळाला त्याच्याकडे बोलवून घेतलं? आजी तू तरी सांग ना. आजी म्हणते, नियतीचे चक्कर आपल्याला नाही कळत बाळा. नियती कशी फेरा फिरवेल ना खरंच कळत नाहीये. आणि या सगळ्यामध्ये आपण फक्त कटपुतळी असतो या नियतीच्या हातामधली. आपल्या हातात बाकी काही काही नसतं, फक्त सहन करण्यापलीकडे आणि पुढे काय वाढून ठेवले हे विचार करण्यापलीकडे. त्यामुळे तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होईल. यावरती आकाश रडायला लागतो, आत्याच्या मांडीवरती डोकं ठेवतो. मानसी म्हणते, मला सुद्धा हा नियतीचा खेळ कळत नाहीये. का नियती या सगळ्यामध्ये भूमिताईला त्रास देते? भूमिताईने कधी कुणाचं काहीच वाईट केलं नाही, कधी कुणाला उलटून त्रास दिला नाहीये. मग भूमिताईच्या वाट्याला हे असं दुःख का? का भूमिताईला या सगळ्यामध्ये हे सहन करावं लागतंय? असं म्हणत मानसी आजी देवाला दोष देत असतात. देवाने हे असं का करावं या गोष्टीची सतत बोलणी करत असताना रागिणी म्हणते, आकाश बाकी कोणी काही बोलू दे, पण या सगळ्यामध्ये तुला आता स्ट्रॉंगली उभं राहायला पाहिजे. तुला या सगळ्यामध्ये आता स्वतःच्या ह्याच्यावरती ठाम उभं राहून सगळ्यामध्ये तुला आता भूमीला साथ द्यायला पाहिजे. यावरती मानसी सांगायला लागते, हो भाऊजी, काहीही झालं ना तरी सुद्धा आता भूमिताईला या सगळ्यामध्ये तुम्ही सावरू शकता आणि तिला या सगळ्यामधून बाहेर काढण्यासाठी आम्ही सगळे सगळे तुमची मदत करायला तयार आहोत, पण या सगळ्यामधून भूमिताईला आपण बाहेर काढायचं म्हणजे काढायचंच असं म्हणत सगळेजण आता हट्टाला पेटतात भूमीची मदत करण्यासाठी, भूमीला या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी. आणि तोपर्यंत आजीसुद्धा डोळे पुसते, आकाश बाळा तू त्रास करून घेऊ नकोस, मला माझ्या देवावरती विश्वास आहे. आज जरी आपल्याला दुःखाचे चार क्षण दिले असले तरी आपल्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण सुद्धा परत येतील, मला याची खात्री आहे असं म्हणत आजी डोळे पुसते आणि भूमीला घरी घेऊन जायचं ना आपल्याला, चला आता भूमीला घरी घेऊन जाऊया, घरी तरी भूमी या सगळ्यामध्ये निदान थोडीशी बरी होईल असं म्हणत सगळेजण आता भूमीला घरी घेऊन जाण्यासाठी सज्ज झालेले असतात. रागिणीची नाटकं काही थांबत थांबत नसतात. मनातून इतका आनंद झालेला असतो की आनंद ओसंडून वाहत असतो, पण दाखवताना दाखवत असते की मला किती दुःख झालंय, या सगळ्यामध्ये मी किती उदास आहे आणि देवा का केलंस तू असं, माझे भूमी आणि आकाश तुझे इतकी भक्ती करतात, सगळ्यांना इतकी मदत करतात, सगळ्यांसोबत चांगलं वागतात, तरी त्यांच्या वाटेला हे असं दुःख, नाही नाही हे ना मला सहन होत नाहीये असं म्हणत रागिणी आता ऍक्टिंग करायला लागते. तोपर्यंत मानसी सांगायला लागते, आकाश भाऊजी आपल्याला भूमिताई घेऊन घरी जायचं आहे, चला आपण भूमिताईला घेऊन घरी जाऊया, तुम्हीच असे खचलात तर भूमिताई कशी बरी होणार आणि आम्ही सुद्धा कुणाकडे पाहायचं, तुम्हाला तुमचं मन घट्ट करावं लागणार आहे असं म्हटल्यावर ती आकाश विचार करतो, बरोबर आहे, भूमी जर या अवस्थेमध्ये आहे तर मलाच माझं मन घट्ट करायला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये भूमीला आता या सगळ्यामधून व्यवस्थितरित्या बाहेर काढायला पाहिजे. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये भूमी भूमी ही फक्त आणि फक्त माझी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी मला पूर्ण केलीच पाहिजे असं म्हणत या सगळ्यामध्ये आकाश आता व्यवस्थितरित्या पूर्ण ठामपणे आता उभा राहतो आणि काहीही झालं तरी भूमीला या सगळ्यामधून वाचवण्यासाठी आकाश आता ठामपणे उभा राहतो आणि या सगळ्यामध्ये प्रयत्न करतो. तोपर्यंत तो पाहत असतो आणि देवाकडे येतो, देवा तू या सगळ्यामध्ये आमचं बाळ आमच्याकडून हिरावून घेतलंस, मी या सगळ्यामध्ये पूर्णपणे खचून गेलो आहे, तरी सुद्धा तू बाळ आमचं आमच्यापासून जे हिरावून घेतलेस ते बाळ तुझ्याकडे आहे, ते बाळ तुझ्याकडे सुखरूप असू दे, तू त्याची काळजी घे. काही झालं तरी माझ्या बाळाला या सगळ्यामध्ये कोणताही तुझ्याकडे असतानाचा त्रास तू देऊ नकोस, त्याला पूर्णपणे आता बरं कर आणि त्याला या सगळ्यामध्ये तू सांभाळून ठेव असं म्हणत आकाश बिचारा आता देवाकडे प्रार्थना करत असतो आपल्याला गेलेल्या बाळाला सुख मिळण्यासाठी, आपल्या गेलेल्या बाळाला या सगळ्यामध्ये आता आनंद मिळण्यासाठी. आणि आता आकाशची ही प्रार्थना मात्र फळाला येणार असते, कारण आकाशचं बाळ एका सेफ ठिकाणी गेलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता रागिणी विचार करत असते, तू काहीही कर रे आकाश, पण या सगळ्यामध्ये तुझं बाळ तुझ्याकडे सुखरूप येणार नाहीये, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे असं म्हणत रागिणीच्या डोक्यामध्ये प्लॅन चालू असतो. मग ज्या वेळेला आकाश भूमीला घेऊन आता घरी येत असतो त्याच वेळेला खूप मोठा चमत्कार घडत असतो.
ज्या वेळेला आकाश भूमीला घेऊन येत असतो, रस्त्यामध्ये खूप ट्रॅफिक असते आणि या ट्रॅफिकमध्ये शिवशंभूची आता पालखी चाललेली असते. त्याच वेळेला आकाश तिकडे हात जोडतो आणि माझ्या भूमीला जरी स्वतःचं बाळ गेलं असलं तरी मातृत्वाचं सुख तिला मिळू दे असं प्रार्थना करताच बाळाचा रडण्याचा आवाज येतो आणि बाळाच्या रडण्याचा आवाज आल्यावर ती भूमी ताडकन उठते, माझं बाळ, हे माझं बाळ आहे, हे माझं बाळ आहे. भूमी आपल्या बाळाचा आवाज ओळखते आणि त्याच वेळेला एक गाडी तिकडून क्रॉस होत असते. ती गाडी दुसरी तिसरी कुणाची नसून पारितोष, आकाशचा मित्र आणि बिझनेस पार्टनर याची असते. पारितोषच्या बायकोने आणि पारितोषने ते बाळ दत्तक घेतलेलं असतं. आपल्या बाळाचा आवाज ऐकल्यावर ती भूमी आता माझं बाळ आहे, हे हे माझं बाळ रडतं, त्याला गप्प केलं पाहिजे. त्याच वेळेला पारितोषची आणि आकाशची का कार क्रॉस होते आणि भूमीचं बाळ भूमीच्या बाजूला उभं असतं, बसलेलं असतं, पण भूमीला कळत नसतं बाळ कुठे आहे आणि आपल्याला त्या दुसऱ्या पिक्चरमध्ये पारितोष दिसत आहे. पारितोष आणि बायकोने ते बाळ दत्तक घेतलं. हे भूमीचं बाळ आता पारितोषकडे असल्यामुळे त्याची भूमीला गाठभेट कशी होणार हे येणाऱ्या भागातच.